राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल, लाभ आहे. त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझ्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीनिमित्त.
बहिणीचा देखील हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे.
एप्रिलच्या हप्त्याची अखेर सरकारकडून खरी तारीख जाहीर. बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचे आदेश. आता कोणत्याही क्षणी बहिणींना मेसेज येणार.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे. याची तारीख आता जवळपास निश्चित झाली आहे.
छत्तीस जिल्ह्यापैकी चार जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली. पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पाच गिफ्ट मिळणार आहेत. आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार, लक्षात घ्या, काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा, लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणाले आहेत.
आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.
दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहावा हप्त्याचं वाटप होणार आहे. दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे. आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार, गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे. भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा. पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये. घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे. एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन. लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो. पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार. साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे. योजनेचा दहावा हप्ता आणि पाच गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियम आणि अटी पाळावं लागतील. पाच नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात येणार आहे. दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार. ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही. पण या हप्त्याचे पैसे आता वयानुसार मिळणार. लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता वयानुसार मिळणार आहे. राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार यादी तयार झाली. आता तुमचं वय नेमकं किती आहे त्यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल की मिळणारच नाही हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. एक एप्रिल पासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले. आर्थिक वर्षात लाडक्या बहिणींसाठी नियम बदललेत. या आर्थिक वर्षात बँक खात्यांचा देखील एक नवा नियम बदललाय. आता फक्त याच बँकेत पैसे येणार, तर या चार बँकेत अजिबात पैसे येणार नाही. या चार बँकेत खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे बंद होणार. काल अचानक साडे सोळा लाख बहिणी अपात्र झाल्यात, योजनेमधून बाहेर गेल्यात. काल दुपारी साडे सोळा लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आल्यात. त्या सर्व नियमात बसत होत्या, पण एक छोटीशी चूक त्यांनी केली आणि त्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत.
आता तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही एकवीस ते तीस मध्ये बसता की तुमचं वय वर्ष एकतीस ते चाळीस मध्ये बसतं की एक्केचाळीस ते पन्नास मध्ये बसतं की एक्कावन्न ते साठ किंवा शेवटची कॅटेगरी एकसष्ट ते पासष्ट मध्ये बसता, यानुसार तुमचा हप्ता वाटप होणार आहे. आता अर्जंटमध्येच तुम्हाला समजून घ्यावं लागेल, अन्यथा तुमचाही हप्ता होऊ शकतो बंद. अपात्र बहिणींची संख्या आता वाढायला सुरुवात झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पन्नास ते बावन्न लाख महिला एप्रिलच्या हप्त्यासाठी रद्द होणार आहेत. मग आता ही वयाची नेमकं अट काय आहे? एकवीस ते तीस मध्ये असल्यावर किती हप्ता मिळेल, एकतीस ते चाळीस मध्ये वय असल्यावर किती मिळेल, चाळीस ते पन्नास मध्ये असल्यावर किती, एकावन्न ते साठ मध्ये असल्यावर किती आणि एकसष्ट ते पाच पासष्ट मध्ये असणाऱ्या महिलांसाठी एक मोठी अर्जंट सूचना आहे. आता वयाच्या संदर्भात एक नवीन यादी जाहीर झाली. या यादीमध्ये काय निकष लावण्यात आलेले आहेत? सोबत लाडकी बहीण योजनेमध्ये सहा मोठे बदल झाले, ज्यामुळे साडे सोळा लाख बहिणी काल अचानक बाहेर गेल्यात. त्यांच्याकडून एक चूक झाली आहे. ही चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचंही नाव योजनेमधून बाहेर जाऊ शकतं. तुम्ही सर्व नियमात बसत जरी असाल तरीही तुम्ही बाहेर होऊ शकता या एका चुकीमुळे. आज त्या महिला खूप दुखी आहेत, कारण की एक छोट्या चुकीमुळे त्या बाहेर गेल्यात. वयाची अट आता नेमकं काय आहे, कोणत्या वयानुसार किती पैसे मिळणार आणि कि-, को-, किती वय असल्यावर पैसेच मिळणार नाही, हे तुम्हाला अर्जंट पाहून घ्यावं लागणार. लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता अक्षय तृतीया सणाच्या आधीच अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश दिले आणि आदेशानुसार लाडक्या बहिणींच्या खात्यात आज कोणत्याही क्षणी पैसे येणार. लाडकी बहीण योजनेच्या निकषांकरता भरपूर शंका महिलांच्या मनात होत्या, महिलांना प्रॉब्लेम येत होते. आता हप्ते बंद होतात की काय, या संदर्भात स्वतः आदितीताईंनी स्पष्टीकरण दिलंय. आदितीताईंनी नियम सांगितले. कालपासूनच छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. दररोज चार ते पाच जिल्हे घेण्यात आलेले आहेत. सहा प्रशासकीय विभागामधून एक ते दोन जिल्ह्यांची निवड याच्यामध्ये होणार आहेत. आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होईल हे तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल, अन्यथा वयानुसार तुमचा हप्ता होऊ शकतो बंद. सोबत कोणत्या बारा बँकामध्येच पैसे येतील आणि चार अशा कोणत्या बँका आहेत की ज्यामुळे तुमच्या योजनेचे पैसे येणार नाही, चार बँकेत अजिबात पैसे येणार नाही. महिलांची चिंता वाढलेली आहे. पहा, चार बँकेत खातं असेल तर तुम्हाला खातं बदली करून घ्यावं लागेल. आणि साडे सोळा लाख महिला का बाहेर गेलेल्या आहेत, वयानुसार हप्ता वाटप जर झाला तर तुम्हाला किती पैसे येतील, लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकायचा आहे. पहा, सो साडे सोळा लाख बहिणी का बाहेर गेल्यात, खूप छोटासा प्रॉब्लेम झालाय, एक छोटीशी चूक झाली, बँक खात्याच्या संदर्भातली चूक झालेली आहे. दोन तीन गोष्टी तुम्हाला दहाव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे. एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे तो सुरू झालेला आहे, पण तो आपोआप जमा होणार नाही. तुम्हाला वाटत असेल की हप्ता आपोआप जमा होईल, तर तो अजिबात होणार नाही. तुम्हाला काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल, काही गोष्टी अर्जंटमध्ये करावं लागतील. तुमच्या वयानुसार किती हप्ता होईल हे जाणून घ्यावं लागेल, कारण की नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले, अर्थसंकल्पीय अधिवेशनही संपलेलं आहे आणि त्यामुळे काही निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे वयानुसार आता हप्त्याचं वाटप कशा पद्धतीने होणार ते समजून घ्यावं लागणार. कोणत्या चार अशा मोठ्या बँका आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही. ह्या चार अशा बँका आहेत की ज्यामध्ये भरपूर माता भगिनींचे खाते आहेत, त्या बँका यादीतून रद्द झालेल्या आहेत. कोणत्या नऊ जिल्ह्यात पैसे येणार संपूर्ण सविस्तरपणे जाणून घ्या. वयाची नेमकी अट काय आहे सगळ्यात आधी आपण जाणून घेतोय. साडे सोळा लाख बहिणी अचानक का बाहेर गेल्या, काय कारण, त्यांचं छोटीशी कोणती चूक झाली. आता लक्षपूर्वक ऐका, साडे सोळा लाख ज्या बहिणी आहेत अशा सापडल्या की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही, त्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, ज्यांच्याकडे म्हणजे सगळ्या नियमात त्या बसत आहेत, कुणी आयकर दाता नाही, सगळं रेकॉर्ड क्लिअर आहे, तरीही साडे सोळा लाख बहिणी बाहेर गेल्या. कारण की सरकारने सांगितलंय की त्यांचं जे आधार कार्ड आहे, लक्षपूर्वक ऐकायचं आहे, त्यांचं आधार कार्ड, आधार कार्डवरचं नाव आणि त्यांचं बँक पासबुक याच्यावरचं जे नाव आहे, सोबत त्यांच्या अर्जामध्ये त्यांनी जे नाव भरलंय ते मिसमॅच होत आहे किंवा कुठल्याही कसल्याही प्रकारे ते मॅच होत नाही. लक्षपूर्वक ऐकायचं आहे, तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुम्ही जो अर्ज भरलाय त्यावरचं नाव हे एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक नसावी, कुठल्याही प्रकारची त्यामध्ये दुरुस्ती नसावी. हे जर असेल, तिन्ही गोष्टी मॅच होत असतील तरच पैसे मिळतील. आणि तेच झालंय महिलांच्या बाबतीत की त्यामुळे त्या बहिणींना मार्चचाही हप्ता मिळाला नाही, फेब्रुवारीचा मिळाला नाही, जानेवारीचा मिळाला नाही. त्या बहिणी आता रडत आहे कारण की एक छोटी चूक झाली, पात्र असूनही अपात्र झाले. आता तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँक खाते पुस्तक घेऊन बसा आणि लक्षपूर्वक चेक करा, कुठे काही स्पेलिंग मिस्टेक आहे का, व्यवस्थित चेक करायचं आहे. कमेंट करा, जर प्रॉब्लेम येत असेल तर आम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ. कारण की आता बारा बँका अशा आहेत की ज्याच्यात पैसे येणार, चार बँकांचे खाते आपोआप बंद होऊन जाणार आणि वयानुसार जे आहे तुम्हाला हप्त्याचं वाटप होणार आहे. आता वयानुसार नेमकं काय अट आली आहे, वयांची नवी कोणती यादी आली आहे, लक्षपूर्वक आता जाणून घ्या. पहा आता कोणत्या वयातल्या महिलांना पैसे मिळतील, कोणत्या वयातल्या महिलांचे पैसे बंद होतील. आता एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार की काहीच मिळणार नाही, वयानुसार कसं ठरणार आता लगेच जाणून घ्या. पण त्याआधी बँक खात्याच्या संदर्भातला एक असा नियम आलाय की चार बँका अशा आहेत की ज्या योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. चार बँकेत भरपूर महिलांची खाती होती, या चार बँका पूर्ण महाराष्ट्रभर आहेत. त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होणार नाही. तुम्ही वाट पाहत बसाल, तुम्ही म्हणाल आम्ही पात्र आहात, आम्हाला सगळे हप्ते आले, मग इथून पुढचं आपोआप येईल, पण अजिबात येणार नाही. या चार बँका ज्या आहेत त्यांचा प्रॉब्लेम झालाय, वयाच्या नुसार नवा सर्वे झालाय. त्यामुळे पहा चार बँका कशा असणार आहे. पहा ज्या माता भगिनी आहे की ज्यांनी पतसंस्थेत खातं खोललेलं आहे, बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांच्या गावात किंवा त्यांच्या शहरी भागामध्ये छोट्या छोट्या पतसंस्था असतात, तर त्या पतसंस्थेत त्यांनी खातं खोललं. आता पतसंस्था अशी गोष्ट आहे की त्यांचा I F S C code स्वतःचा नसतो, ते I F S C दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा घेतात. उदाहरणार्थ I C I C I बँकेचा घेतील, एच डी एफ सी बँकेचा घेतील आणि त्यामुळे त्या बँकामध्ये आता पैसे यायला प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरी बँक आहे जिच्यातले पैसे बंद होण्याचा जो धोका आहे ती म्हणजे मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज. काही मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज असतात ज्या खेड्यापाड्यामध्ये असतात, गावांमध्ये असतात, शहरांमध्ये असतात, ज्यांना देखील बऱ्याचशा यांना I F S C code नसतो, दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा ते I F S C code वापरतात, तर अशाही बँकांचा प्रॉब्लेम होत असतो. तिसरी क्रमांकाची बँक आहे district cooperative banks. District cooperative bank जसं पुणे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह, प्रत्येक जिल्ह्याची एक डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, जिल्हा बँक असते. तर याही बँकांचा स्वतःचा I F S C code बऱ्याच वेळा नसतो, तर त्यामुळे देखील त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि तर अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असतील तर तुम्ही ते तातडीनं पोस्ट खात्यामध्ये कन्व्हर्ट केले पाहिजे किंवा पोस्ट खात्यामध्ये तुमचं खातं उघडलं पाहिजे. पोस्ट खातं असं आहे की जिथे तुम्ही खातं उघडलं की तुम्हाला कुठलंही टेन्शन राहत नाही. पोस्ट खात्यात सर्वात आधी पैसे येतात. पोस्ट खात्यामध्ये आपोआप आधार लिंकिंग होऊन जातं, वेगळं त्यासाठी प्रक्रिया करण्याची गरज नसते. सोबत तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयमध्ये खातं उघडू शकता, I C I C I bank, Canara bank, UCO bank, ज्या बारा राष्ट्रीयकृत बँक आहेत त्यामध्ये तुम्ही खातं उघडू शकता आणि ज्यामध्ये तुम्हाला आपोआप पैसे येतील, कुठल्याही प्रकारची अडचण त्यामध्ये येणार नाही. आता तुमचं बँकेचं खातं कोणतं आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा. आता वयानुसार आली आहे यादी. पहा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी लाभार्थ्यांमध्ये एक असा सर्वे करण्यात आला, त्यामध्ये असं आढळलंय की त्र्याऐंशी टक्के महिला ज्या होत्या त्या विवाहित होत्या आणि अविवाहित महिला ह्या अठरा टक्के होत्या. मग आता ज्यामध्ये विधवांची टक्केवारी सत्तेचाळीस टक्के होती, घटस्फोटीत निराधार सोडून राहिलेल्या महिला दहा टक्के होत्या. आता जर बघितलं तर तीस ते एकोणचाळीसचा जो गट आहे, तीस ते एकोणचाळीस वयोगटाचा जो गट आहे म्हणजेच तो सर्वाधिक आहे एकोणतीस टक्के. म्हणजे तीस ते एकोणचाळीस मध्ये जर तुमचं वय बसत असेल तर कमेंट करा, सर्वाधिक टक्केवारी त्यांची आहे एकोणतीस टक्के. त्यानंतर एकवीस ते एकोणतीस टक्के जे वयोगट आहे तर त्यामधली टक्केवारी आहे पंचवीस टक्के. त्यानंतर चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या तेवीस पॉईंट सहा टक्के आणि अठ्याहत्तर टक्के लाभार्थी जे आहेत तर त्या एकवीस ते एकोणचाळीस गटामधल्या होत्या. लक्षपूर्वक ऐका, एकवीस ते एकोणचाळीस या वयोगटामधल्या महिला अठ्याहत्तर टक्के लाभार्थी होत्या. म्हणजे एकवीस ते एकोणचाळीस मधल्या महिला खूप जास्त होत्या आणि पन्नास ते पासष्ट मधल्या बावीस टक्के आणि साठ ते पासष्ट मधल्या फक्त पाच टक्के होत्या. म्हणजे साठ ते पासष्ट मधल्या महिला फक्त पाच टक्के आहे आणि त्यांना लाभ मिळाला आहे. एक यादी तयार करण्यात आली आहे. महिलांसाठी एकवीस ते पासष्टचा नियम होता. पासष्ट वयापेक्षा अधिक ज्या महिलांनी फॉर्म भरला होता किंवा ज्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस त्यांचं वय पासष्टपेक्षा कमी होतं, पण आता ते जास्त भरलं किंवा जास्त झालं असेल तर त्यांनी तातडीने त्यांचा फॉर्म विड्रॉ करून घ्या, फॉर्म रद्द करून घ्या.
तसेच ज्या बहिणी वीसच्या एकवीसच्या खालच्या होता त्यांनी अर्ज भरला होता त्यांनी देखील त्यांचा अर्ज काढून घ्यायचा आदेश सरकारने दिलेला आहे. आता ज्यांचं वय वाढून पासष्टच्या पुढे जाईल त्या महिलांना अजिबात पैसे मिळणार नाही आणि ज्या बहिणी वय कमी असताना फॉर्म भरला होता त्यांचे देखील पैसे बंद होणार आहे. तर अशा प्रकारे वयानुसार आता एक विशेष दरवर्षी आता हे असं होणार आहे. ज्यांचं ज्यांचं वय वाढेल, पासष्टच्या पुढे महिला गेल्या की लगेच त्यांचं नाव योजनेमधून रद्द होणार आणि ज्यांनी वीसच्या म्हणजे एकवीसच्या आतमधले ज्यांचे फॉर्म होते त्यांचे अर्ज दरवर्षी रद्द होणार आहेत. तर अशा पद्धतीने फक्त एकवीस ते पासष्ट या वयोगटानुसारच तुम्हाला पैसे मिळणार आहे. दरवर्षी चेकिंग केलं जाईल, तुमचं वय दरवर्षी वाढत असतं आणि तुम्ही वाढत वाढत जाऊन ज्यावेळेस पासष्टच्या पुढे जाताल तर त्यावेळेस तुमचे पैसे बंद होणार आहेत. असेच वयानुसार एक विशेष प्रकारे एक यादी त्यामध्ये तयार करण्यात आली आहे. आता तुम्ही कमेंट करायचं आहे तुमचं वय किती आहे, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता, कोणत्या बँकेत खातं आहे, नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.